DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खरं म्हणजे वाढदिवस हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा दिवस असतो. परंतु सध्या अतिवृष्टीमुळे राज्यभरात शेतकरी व सर्वसामान्यांवर मोठं संकट ओढवलं आहे. या परिस्थितीची जाणीव ठेवत माझा यंदाचा वाढदिवस कोणताही भव्य कार्यक्रम न करता साधेपणाने साजरा केला. नाशिक येथील भुजबळ फार्म कार्यालयात पार पडलेल्या छोटेखानी कार्यक्रमात राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, माझे मार्गदर्शक माननीय छगनराव भुजबळ साहेब आणि माझे बंधू आमदार पंकज भुजबळ यांनी पुष्पगुच्छ देत माझे अभीष्ट चिंतन केले. यावेळी उपस्थितांसमोर भावना व्यक्त करताना शुभेच्छांबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानले. तसेच वाचन संस्कृतीचा प्रसार व ज्ञानवृद्धी हीच खरी सामाजिक सेवा असल्याचे मत व्यक्त केले.
DEVRAJ NEWS.